श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्र हो, माणसाच्या आयुष्यात एक प्रश्न कायम असतो, हे पाप आहे का हे पुण्य आहे? आपण रोज काही ना काही करतो, बोलतो, विचार करतो, पण त्याचा परिणाम काय होतो हे आपल्याला कळतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या मते, स्वामी महाराजांच्या मते पाप म्हणजे काय, पुण्य म्हणजे काय आणि खरं तर देव आपल्याकडून काय अपेक्षा ठेवतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित तुमचं आयुष्य बदलणारा हा एक विचार इथे तुम्हाला मिळेल. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे, वाईट केलं तर पाप, चांगलं केलं तर पुण्य. पण स्वामी समर्थ महाराज सांगतात, पाप पुण्य हे कर्मावर नाही तर भावनेवर ठरतं. जर एखादं काम बाहेरून चांगलं दिसत असलं पण मनात स्वार्थ, गर्व, फसवणूक असेल तर ते पुण्य राहत नाही. आणि एखादी चूक अज्ञानामुळे झाली, मनात पश्चाताप असेल तर देव तिथे पाप मोजत नाही. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, दुसऱ्याला जाणीवपूर्वक दुःख देणे हे सर्वात मोठं पाप आहे. खोटं बोलून कुणाचं नुकसान करणं, कमजोर माणसांचा फायदा घेणं, आई-वडिलांचा अपमान करणं, गरज असताना मदत न करणं, दुसऱ्यांच्या सुखावर जळणं हे सगळं पापच आहे. स्वामी म्हणतात, देव मंदिरात नाही, तो माणसाच्या हृदयात आहे. म्हणजे माणसाला दुखावलं तर देव हा दुखावणारच ना. पुण्य म्हणजे फक्त दानधर्म का, असा प्रश्न देखील आपल्याला पडतो. बऱ्याच लोकांना वाटतं दान केलं, पूजा केली, पारायण केलं म्हणजे पुण्य मिळेल. पण स्वामी म्हणतात, निस्वार्थ भावनेनं केलेलं छोटंसं कामसुद्धा मोठं पुण्य ठरतं. उदाहरणार्थ, भुकेलेल्या भुकेलेल्या एखाद्या जीवाला अन्न देणं अन्न देणं, रडणाऱ्या एखाद्या जीवाला आधार देणं, चुकीचं असूनही शांत राहणं, वाईट बोलता येऊनही गप्प बसणं, अहंकार सोडून माफी मागणं, हे सगळंही पुण्य समजलं जातं. आपल्याला कधीकधी वाटतं काही गोष्टी केल्यानंतर आपलं पाप धुवून जातं का, हा सगळ्यांना प्रश्न पडतो. चूक झाली, आता काय? स्वामी समर्थ यावर फार सुंदर उत्तर देतात. खरा पश्चाताप केला तर देव शिक्षा देत नाही असं सांगतात. जर मनापासून चूक मान्य केली, पुन्हा ती चूक न करता त्याचा चूक न करण्याचा निश्चय केला, योग्य मार्गावर चालायला सुरुवात केली तर जुनी पापं हळूहळू नाहीशी होतात. देव शिक्षा देणारा नसतो, तो सुधारणारा आणि सुधारणा करणारा गुरु असतो.
आजच्या काळात कोणतं पाप आणि कोणतं पुण्य कसं ओळखायचं? तर स्वामी म्हणतात, जे मनाला शांती देतं ते पुण्य, जे मनाला अस्वस्थ करतं ते पाप. कोणताही निर्णय घेताना स्वतःला विचारा, हे केल्यावर माझं मन शांत राहील का? यामुळे कोणाला त्रास तर होणार नाही ना? उद्या माझीच नजर माझ्यावर पडेल का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. यासाठी स्वामी समर्थांनी एक साधा मंत्र दिलाय. स्वामी समर्थ फार मोठे नियम सांगत नाहीत, ते फक्त एवढंच म्हणतात, सत्य बोला, प्रेम ठेवा आणि अहंकार सोडा. हे तीन पाळले ना, पाप आपोआप कमी होतं, पुण्य आपोआप वाढतं, आयुष्य हलकं होतं. देव वेगळा शोधायची गरजच पडत नाही. म्हणूनच ह्याच्यातून आपल्याला असा निष्कर्ष मिळतो की स्वामी समर्थांच्या मते पाप आणि पुण्य हे देवाच्या वहीत नसतं, ते आपल्या अंतःकरणात लिहिलेलं असतं. जर मन स्वच्छ असेल ना, तर आयुष्य आपोआप स्वच्छ होतं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.